Sadhi Bholi या चॅनलला तुमचं स्वागत आहे मंडळी. लवकरात लवकर join व्हा Kokanchi Mansa Sadhi Bholi चॅनलला. कुठून बोलताय हेही सांगा आपल्या चॅनलला. जरा एक मिनिट. स्वागत आहे सर्वांचं. लवकरात लवकर join व्हा आपल्या चॅनलला, Kokanchi Mansa Sadhi Bholi या चॅनलला. मी Kokanchi Mansa Sadhi Bholi या चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते मंडळी. तर लवकरात लवकर join व्हा आपल्या चॅनलला. माझ्या चॅनलचं नाव आहे Kokanchi Mansa Sadhi Bholi आणि या चॅनलमध्ये कोकणातले टुरिस्ट प्लेस तसेच महाराष्ट्र राज्याबाहेरचे पर्यटन ठिकाणं आणि कोकणातील कल्चर असा याचा मेळ आहे चॅनलचा. तर तुम्हाला नक्की आवडतील माझ्या चॅनलवरचे व्हिडिओ शॉर्ट्स, तर नक्की पहा आणि join व्हा चॅनलला. मंडळी लवकरात लवकर join व्हा, बेल आयकॉनवर क्लिक करा, लवकरात लवकर कमेंट करा मंडळी, लवकरात लवकर कमेंट करा. मंडळी कमेंट करा. Kokanchi Mansa Sadhi Bholi या चॅनलला join व्हा, बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुमचे कमेंट माझ्यापर्यंत पोहोचतील, कुठून आहात हेही कळेल. तर लवकरात लवकर join व्हा. Please comment fast, comment लवकरात लवकर करा.